देहूरोड येथील विकासनगर किवळे या ठिकाणी स्थित असलेल्या के टाउन सोसायटीमधील नागरिकांनी आज मुकाई चौक येथे आंदोलन करत किवळे सर्वे क्रमांक 73 येथील साई ऑरा सोसायटी समोर सुरू असलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाला रद्द करावी अशी मागणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे केली आहे. हा आंदोलन पार पडत असताना अनेक स्थानिक नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी करण्यामागचा थेट कारण काय हे आपण जाणून घेणार आहोत आंदोलनकर्ते यांच्याकडून.
शिवाजी, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. पुनर्वसन, पुनर्वसन थांबलंच पाहिजे. हमारी मांगे, हमारी मांगे.
नमस्कार, मेरा नाम फिरोज आलम है, मैं के टाउन का रहवासी हूँ। हम लास्ट एक महीने से आंदोलन कर रहे हैं कि हमें यहाँ पे SRA प्रकल्प और झोपड़पट्टी नहीं चाहिए। हमने सारे अधिकारी को हमने लेटर दिया है, PCMC आयुक्त को, SRA आयुक्त को और पुलिस आयुक्त को। हमने लेटर देने के बाद भी हमें वो सपोर्ट ना करके हम पे दबाव बनाया जा रहा है कि ये इस पे आप आंदोलन ना करें। आज हमारे लेडीज बच्चे यहाँ पे 3 से 4 हजार लोग हम आए यहाँ पे आंदोलन करने के लिए कि इसका हम विरोध करने के लिए। धन्यवाद.
क्या मांग है आपकी?
मांग हमारी ये है कि यहाँ पे झोपड़पट्टी बंद हो और अभी के तो तत्कालित रूप से काम बंद किया है। रात को 12 बजे तक काम किया जाता है। सर, यहाँ पे हमारे यहाँ पे बिजली का सबसे बड़ा प्रॉब्लम है। हम तो सारे IT वाले यहाँ पे वर्क फ्रॉम होम कर रहे हैं, हमारे पास लाइट नहीं है सर। हमारे लाइट से विदाउट इन्वर्टर हम सस्टेन नहीं कर सकते। हम लोग यहाँ पे पानी नहीं मिलती। जो बेसिक फैसिलिटी, जो हमें जीने के लिए हमारी जो बेसिक फैसिलिटी चाहिए, वो फैसिलिटी हम लोग को यहाँ के आयुक्त और यहाँ के प्रशासन नहीं दे पा रहे। और वापिस आप काला खड़क से लोगों को यहाँ पे लाके क्या साबित करना चाह रहे कि हम नहीं जिए? हमें क्या चाहते हैं कि हमें एक आम आदमी, हम इतना टैक्स पे, जो टैक्स पे करके हमें एक बेसिक फैसिलिटी मिलने का अधिकार नहीं है हमें। धन्यवाद.
माझं नाव प्रवीण कदम, मी साई औरा सोसायटीचा चेअरमन आहे. आमच्या साई औरा सोसायटीच्या शेजारी सर्वे नंबर 73 वरती काळा खडक येथील झोपडपट्टी इथं आणण्याचा घाट घालण्यात आलेला आहे. खरं सांगायचं म्हटलं तर काळा खडक ही झोपडपट्टी त्यांचं पुनर्वसनाचं काम महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून SRच्या प्रकल्पाच्या माध्यमातून काम चालू आहे. पण तिथल्या लोकांची कोणत्याही प्रकारची परमिशन न घेता, कोणत्याही प्रकारचं त्यांच्यासोबत चर्चा न करता सरकारने आणि SRA प्रकल्पाने निर्णय हा घेतलेला आहे की तिकडची काळा खडक झोपडपट्टी इकडे पुनर्वसित करा. मला सांगा, स्मार्ट सिटी म्हणून तुम्ही किवळेला जाहीर करताय, रावेतला जाहीर करताय आणि स्मार्ट सिटीमध्ये पुन्हा तुम्ही पत्राशेड आणताय, ह्याच्यातून तुम्हाला काय साध्य करायचं आहे? झोपडपट्टी आपल्याला नकोच आहे. ह्या मागणीसाठी आम्ही इथं धरणे आंदोलनासाठी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. मग एकटी साई औरा सोसायटी नाही तर साई औरा सोबत वेरदान पार्क आहे, इडन स्पेस आहे, इंद्रप्रभा आहे, अरिस्टो आहे, के टाउन आहे, इंद्रप्रभा आहे, अशा मंगल विश्व आहे, अशा अनेक सोसायट्या या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आणि आमचा हा कायम झोपडपट्टीला आमचा विरोधच आहे. जर तुम्हाला तिथं बांधकामच करायचं आहे तर तुम्ही जे काही अधिकृत बांधकाम पाहिजे ते बांधकाम करा. आम्ही तुम्हाला बिलकुल विरोध करणार नाही. आम्ही तुम्हाला सहयोग करणारे लोक आहोत.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.